<clears throat> नमस्कार मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवायचा विशेष म्हणजे काय सांगू का, प्रत्येक सोमवारी तुम्हाला दिसणार माझ्या चॅनलवरती कॉमेडी व्हिडिओ. पण कशाला दिसणार, मेन लॉंगला नाही तर शॉर्ट व्हिडिओला दिसणार. काय त्याचं काय करणार तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा. बघा, सगळ्या माणसाच्या डिमांड होते की तो कॉमेडी व्हिडिओ टाक, पहिल्यासारखं कॉमेडी व्हिडिओ करत नाही तो. पहिली मी कॉमेडी व्हिडिओ करायचो, कॉमेडी दिसायची माझी, मी हसवायचा प्रयत्न करत होतो लोकांना, एंटरटेनमेंट करायचो होतो. पण काय कारणास्तव मी लॉंग व्हिडिओ केले नाहीत, ब्लॉगमध्येच घुसलो आणि एकतर एकच कंटेंट झाला ब्लॉगचा, मग ती कॉमेडीच्या नादाच ना विसरूनच गेलो. मग बघा दुसऱ्यांदा आता मी तर दुसऱ्यांदा तयारी केली मी स्क्रिप्ट व्हिडिओची, कॉमेडी व्हिडिओची. आता कॉमेडी व्हिडिओ टाकतोय. हा मग थांब, मी ब्लॉग बनवून आलो. हा मग मी व्हिडिओ बनवून आलो, लगेच आलो. अरे मी ब्लॉग बनवतोय. अरे दाद्या इकडे तुला दाखवतो मी काय करतोय, मला अर्जंट काम आहे. आलो चालूच, मी ब्लॉग बनवून आलो. अरे दादा मी काय करतोय बघ. अरे नाही उडून जात. हो माझा, हो मी व्हिडिओ बनवतोय. हो दाद्या, हो माझा कॅमेरा चालू आहे. मी आलो, मी शूट ब्लॉग बनवून आलो, लगेच आलो मी. हा नाही ला जात मी, येत लगेच आलो. हो बाय कर मला, बाय. बघा मित्रांनो, हा माझा बारका भाऊ आहे, ती म्हणतोय घरी चल. आणि पत्र्याला अशी पाकोळी बघा चिटकली, ती मला पकडून दे. ए दादा थांब, हा थांब, हा थांब थांब, मी व्हिडिओ एवढा व्हिडिओ शूट करून आलो. तर मित्रांनो मी काय म्हणत होतो, प्रत्येक सोमवारी तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघा भेटणार यूट्यूब शॉर्टला आणि इन्स्टा ID, इन्स्टाला पण रील्समध्ये पण तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघा भेटणार. तर मित्रांनो तिथं पण मला भरभरून सपोर्ट करा आणि प्रत्येक आठवड्याला कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला बघा भेटणार. कमीत मी सॉन्ग तरी कमी अपलोड करणार आणि जास्त कॉमेडी व्हिडिओ बघा भेटणार यूट्यूब शॉर्टला. संध्याकाळी ठीक 8 वाजता मी डेली रोज अपलोड करत असतो शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी. आता इथून पुढं यूट्यूबला कॉमेडी व्हिडिओ बघा भेटणार यूट्यूब शॉर्टला आणि इन्स्टा IDला रील्स आणि कॉमेडी व्हिडिओ बघा भेटणार. फक्त ओनली वन यूट्यूबला कॉमेडी व्हिडिओ तिथे, आणि बाकी असेल ते इन्स्टा ID मी निर्णयच घेतला आहे. ते माझ्या कालचे धन डोक्यात होते की मला भरपूर लोकांचे कमेंट आले ते कॉमेडी व्हिडिओ कर, कॉमेडी व्हिडिओ कर. तर मित्रांनो आज तुमच्या म्हणण्यावर मी कॉमेडी व्हिडिओ करतोय. तर प्रत्येक सोमवारी तुम्हाला, प्रत्येक आठवड्याला तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघा भेटणार यूट्यूब शॉर्टला.
चला, आज एवढं सांगायचं होतं. हे झालं 3 मिनिटाचा ब्लॉग. भाऊ हाक मारतोय मागणं. आलो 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 आलो, हाक मारतोय. चला मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन कोण असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. बाय.